नमस्कार, मी देवचंद बिडगर, आवाज महाराष्ट्राचा हा यूट्यूब चॅनल तुम्ही बघताय. आमच्या स्पिरुलिना कस्टमरांनी, दोन कस्टमरांनी आपले रिझल्ट नोंदवलेले आहे. स्पिरुलिनानी त्यांना काय फायदा झाला आणि एक 20-25 दिवस ते एक महिन्यामध्ये कसा रिझल्ट आला, त्यांनी स्वतःहून त्यांच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवल्या. तर ह्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. जर तुम्हाला आजारमुक्त जीवन जगायचं असेल आणि निरोगी राहायचं असेल तर स्पिरुलिना ही तुमच्या आहारात असणं गरजेचं आहे. स्पिरुलिना ऑर्डर करायची असेल तर मला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, मेसेज करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करत चला. धन्यवाद. व्हिडिओला कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. Thank you.
Hello.
हा, बोला ना. आवाज येत नव्हता तुमचा बहुतेक.
हा हा तेच ना, ते जरा BSNL problem आहे.
हां हां.
हा, म्हटलं रिझल्ट चांगला मिळतोय मला.
अच्छा अच्छा.
साधारण 3 तारखेला महिना झाला आपल्याला गोळ्या स्टार्ट करून.
अच्छा. मग आता दोन दोन घेताय ना?
थकवा वगैरे एकदम कमी झाला. हा, आता दोन दोन घेतोय.
अच्छा. बरोबर आहे.
हा, थकवा खूप कमी झाला, शुगरचा जो इफेक्ट होता ना.
हां हां. हां.
आता शुगर चेक करायची आहे एवढ्या 2-1 दिवसात.
नाही, 100% कव्हरअप मध्ये होईल. जर तुम्हाला थकवा एकदम कमी, म्हणजे थकवाच नसेल राहिला.
हो हो हो, बरोबर आहे ना, दोन दोन बरोबर आहे ना आता? का तीनच ठेवू?
हो, दोन दोन घ्या. नाही, काही गरज नाही आता. दोन दोन कंटिन्यू करा.
नाही ना?
म्हणजे पहिले गोळ्या बंदही केल्या तरी काही प्रॉब्लेम नाहीये.
हा हा हा. बर बर. ॲलोपॅथी का?
हा, ॲलोपॅथिक काही गोळ्या घेताय का आता?
मग चालू आहे ना, अर्धी गोळी घेतो.
हा का?
हम्म हम्म.
ती बंदही केली तर काही प्रॉब्लेम नाही येणार.
बर बर. नाही अजून मी शुगर चेक केली नाही अजून, चेक करून घेऊ म्हटलं.
हां हां. चेक करून घ्या.
हो. हा हा.
तरी कंट्रोलमध्ये असेल बुवा आता तुम्हाला इम्युनिटी वगैरे एकदम स्ट्रॉंग वाटत असेल वगैरे.
हो हो हो, बऱ्यापैकी खूपच फरक पडलाय.
अच्छा, अजून काय वाटतं नेमकं?
फ्रेशनेस खूप जाणवायला लागला ना, तेच सांगतो ना.
हां.
नाही तर माझ्या अंगाचा उत्साह नाही राहायचा कामाचा, कुठल्या गोष्टीचा.
अच्छा.
हम्म.
बऱ्यापैकी तुम्हाला रिझल्ट जाणवले बुवा.
हो हो, म्हणून खास करून तुम्हाला कॉल केला.
अच्छा, ताईंना पण घेतले होते ना?
हो हो, तर ती मध्ये मध्ये एखाद दोन दिवस गॅप पडून टाकते, ती एक एकच घेते.
अच्छा.
तिला पाय दुखणं पण कमी झालं बरं का.
हां हां.
हा, पण ते तिला.
नाही, काय होतं, त्यांना म्हणा रेग्युलर दोन घ्या.
हा.
काय होतं, सकाळी एक नियम ठेवायचा. आपल्याला जर लक्षात राहत असेल ना, झोपेतून उठलं ना, तर अर्धासा ग्लास पाणी गरम करायचं, खाली बसायचं, गोळ्या आणि पाणी तेवढं पिऊन टाकायचं.
बरोबर बरोबर. हा हा. हम्म हम्म. हा. बरोबर.
म्हणजे सकाळी उठलं का पहिले ते काम करायचं, मग पुढचं नियोजन काय असेल.
हो, आम्ही उपाशी पोटीच घेतो ना.
हां, असं काय होतं मग ते लक्षात नाही राहत.
हम्म.
काय होतं आता तुम्हाला रिझल्ट जाणवला, त्यांनाही जर थोडाफार फरक जाणवला ना, छान रिझल्ट येतील आणि तंदुरुस्त राहाल.
हा हा हा.
तुम्हाला दवाखान्यात जाऊन पडणार.
हम्म हम्म. हा. आमचे दाजी आहेत बरं का.
फक्त एवढं फक्त फॉलो. हां हां.
दाजीं त्यांना पण घ्यायचे आहेत ते.
बरं बरं, ॲड्रेस पाठवून द्या. उद्या सकाळी जाणार आहे काही पार्सल, त्याच्यावर टाकून देईल.
चालेल, मी तुम्हाला ऍड्रेस देतो, फोटो पाठवतो माझ्या ह्याच्यावरून.
तुमच्या याच्यावर पाठवायचा, त्यांचा ॲड्रेस वेगळा आहे?
माझ्याकडे आलाच मला द्यायला जावं लागेल एवढं आहे. <laughs> असं आहे.
मग त्यांचा ॲड्रेस घ्या ना.
हा, त्यांचा ऍड्रेस देतो मी तुम्हाला माझ्या ऍड्रेसवर याच्यावरून.
कुठं नाशिकलाच आहे ते?
नाशिकलाच आहे, इंदिरानगरला राहतात.
हा बरं, मग त्यांचा ॲड्रेस घ्या, त्यांना विचारून घ्या. कॅश ऑन डिलिव्हरी करायची का फोन करणार आहे?
त्यांनी किती घ्यायचे?
हां,
त्यांनी किती घ्यायचे म्हटलं गोळ्या?
त्यांना काय प्रॉब्लेम आहे?
दोन. त्यांना वजन आहे थोडस, पोटाचा घेर, थोडस विकनेस जाणवतो.
हां हां
बाकी मग त्यांना शुगर वगैरे बीपीचं काही, बीपीचं आहे, शुगर नाही त्यांना.
हां. हा नाही, त्यांना तीन कंटिन्यू करा अगोदर.
हा.
तर एक बॉटल
तीन किती दिवस घ्यायचे?
3 20 दिवस एक बॉटल.
20 दिवस का? बरं बरं, चालेल ना मग.
चालेल, ॲड्रेस पाठवून द्या आणि त्यांना विचारून घ्या कॅश ऑन डिलिव्हरी करायची फोन पे करायची.
बरं, नाही, कॅश ऑन डिलिव्हरी किंवा पहिले करतील, असं काही विषय नाही. हो.
हा मग ते करून द्या मला तसं.
त्यांना आणि मिसेसला दोघांना मागवायचे आहे, सेम प्रॉब्लेम त्यांचा. हो.
बरं, चालेल, काही हरकत नाही आहे.
हो. हा हा हा.
व्हॉट्सअपला टाकून ठेवा, सकाळी करेल.
चालेल, मी लगेच पाठवतो तुम्हाला. त्यांचा मोबाईल नंबर बी देतो आणि हे पण.
हा, सगळं डिटेल, पिनकोड वगैरे काय असेल सर्व डिटेल मला टाकून द्या.
ओके ओके, हो हो हो. ठीक. चालेल चालेल, हो हो.
हो चालेल.
ठीक आहे, धन्यवाद. हो.
हो हो.
हा, बोला दादा.
पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
काही त्रास तर नाही दिला ना तुम्हाला?
नाही.
मी म्हणलं काही झोप बीप चालू होती काही दुपारची?
नाही नाही, झोप काही नाही, रिकामा आहे सुट्टी आज.
हां, आवाज कमी येतोय तुमचा.
किती आवाज कमी येतोय?
हम्म.
लांब आहे ना, तू बोलतोय पण बोला.
काय चाललंय म्हटलं?
व्यवस्थित आहे. सुट्ट्या आहे 2-3 दिवस, अजून थोडं आराम आहे.
अच्छा, आराम चालू आहे असं.
तिथे गेलो मी. हा.
अच्छा अच्छा. काय वाटतं गोळीचा रिझल्ट? काही सांगितलं नाही तुम्ही मला.
रिझल्ट चांगला आहे. मी टाकलं होतं ग्रुपवर. शुगर कंट्रोल झाली.
हां हां हां. हां हां हां.
वजनाचं काही समजत नाही अजून.
नाही, वजन तर आता आपण तर किती 15 दिवस झाले असतील ना?
हा, नाही, ती गोल्ड घेतली तिथली एक महिना.
हां.
अजून वजन एवढं काही स्पीड नाही त्याला असा.
हां हां हां.
हां, पण शुगर कमी झाली माझी, अर्धी गोळी झाली रात्रीची.
अच्छा अच्छा, शुगर कमी होऊन गेली बघ.
4 महिने ट्रीटमेंट दिली डॉक्टरांनी, 4 महिन्यानंतर ते बोलले आपण अर्धी बघू म्हणे, बंद करून टाकू म्हणे, कमी झाली अजून तर.
हां हां हां. नाही, होऊन जाईल, कंटिन्यू ठेवलं ना काही प्रॉब्लेम नाही.
कंटिन्यू पाहिजे. आणि सकाळची पण कमी झाली, दुपारची पण कमी झाली जेवणानंतरची.
नाही, बरं आहे ना, बरं आहे ना. बाकी इम्युनिटी वगैरे कसं काय वाटते?
सगळं व्यवस्थित, सगळं व्यवस्थित, काहीच वांधा नाही.
अच्छा, थकवा वगैरे पूर्ण कमी झाला असेल.
हो, थकवा वगैरे सर्व काही अडचण नाही. माझं आवडतं औषध आहे.
हां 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 हां.
कंटिन्यू कंटिन्यू घ्यायचं आहे.
नाही, कंटिन्यू करा, काही प्रॉब्लेम नाही आणि रिझल्ट पण तुम्हाला आता दिसतंच आहे. त्याच्यामुळं काही टेन्शन नाही.
हां, वजन कमी झालं पाहिजे फक्त.
होईल हळूहळू, त्याला वेळ लागतो. वजन कमी करणं म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी होणं आणि त्या गोष्टीला 5-6 महिने तरी लागून जातं ना. लगेच महिना दीड महिन्यात नाही कळणार, हळूहळू हळूहळू होईल कमी ते असं.
हां हां, म्हणजे अर्धा एक किलो कमी झालेलं आहे माझं.
नाही, हे बघा, आता मेन प्रॉब्लेम काय आहे, शुगर.
मी
ज्याच्यापासून आपल्याला त्रास ते कमी होणं. आता वजन हळूहळू होईल कमी असं. बाकी ठीक ना मग?
हो, व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित आहे. मी तर ग्रुपवर टाकलं होतं उलटा, असं व्हॉट्सअपला टाकत होतो ग्रुपमधलं.
हां हां हां. हां, पाहिलं मी ते, म्हणूनच फोन केला तुम्हाला मी.
स्क्रीनशॉट टाकत जा ना व्हॉट्सअपला, स्टेटसला.
चालेल चालेल चालेल, टाकून देईल, काही अडचण नाही.
हां, म्हणजे कसं बरं असतं ते.
चालते चालते, बाकी ठीक मग?
असं रिझल्ट टाका लोकांना, म्हणा रिझल्ट काय मिळाला
हां हां.
ग्रुपवर.
आणि ते टाकत राहतो मी कधी मधी, पण मग आता व्हॉट्सअपला केलंय मी, टाकून देतो व्हॉट्सअपला.
हां हां, माझी मुलगी पण घेते ती.
चालेल चालेल.
हा, पुण्याला आहे ती.
अच्छा अच्छा. हां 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 हां.
ती एक टाईम घेते, पण एकाच वेळेस वेळ मिळतो तिला.
हां हां.
म्हटलं घे तू कायमस्वरूपी घे, रिझल्ट चांगला आहे म्हटलं ते सगळं. थकवा ती कारण जेवत नाही तिथं, जेवण बरोबर नसतं बाहेर शिकायला आहे ती.
अच्छा. नाही, तिला म्हणा 2 गोळ्या कंटिन्यू कर म्हणा, काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, तिला वेळ नाही मिळत ना शिकायला ती, मग अशक्तपणा वगैरे आहे तिला, थकवा वगैरे आहे.
हां हां.
मग मध्ये म्हटलं घे तू, काही हरकत नाही.
नाही, 2 टॅबलेट कंटिन्यू करा तिला, 2 ग्रॅम कंटिन्यू घ्या म्हणा, काही प्रॉब्लेम नाही असं.
हो, जास्त घेतलं चालणार नाही का 3-4 वेळेस?
नाही चालेल, पण पचन झालं पाहिजे ना.
नाही, भूक लागते मला जास्त डायबिटीजमुळे.
नाही नाही, मग हळूहळू वाढून बघा, काय होतं जास्त प्रमाण झालं तर मग जुलाब वगैरे नको व्हायला बुवा असं. बाकी काही नाही, दुसरं काही.
नाश्त्यासोबत, जेवणासोबत आणि रात्री जेवणासोबत असे घेतो.
हां हां. ते चालेल, करा कंटिन्यू, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हो
नाही करायला हवा लागले परत सांगा मला.
हो, चालेल, अजून मागवून घेईल.
ठीक आहे. हो हो, चालते.
हो, चालेल.
धन्यवाद.